पंढरपूर तहसील कार्यालयातील झिरो कर्मचारी तात्काळ काढून टाका. माऊली हळणवर, प्रतिनिधी, पंढरपूर. आज पंढरपूर तहसीलदार सचिन लंगोटे यांना भाजपा किसान मोर्चा व रेशन दुकानदार व सर्वसामान्य नागरिक यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. पंढरपूर तहसील आवारातील पुरवठा शाखेमध्ये झिरो कर्मचाऱ्यांचा वावर असून सर्व शासकीय कागदपत्रे शासकीय ऑनलाईन लॉग इन वापरून मनमानी कारभार करून भ्रष्टाचार करत असून यांना तात्काळ आवारात येण्यास मज्जाव करावा असे निवेदन दिले गेले. अनेक दिवसापासून या कर्मचाऱ्यांनी पंढरपूर पुरवठा विभागात प्रचंड भ्रष्टाचार केला असून रेशन कार्डमध्ये नावे वाढवणे, नवीन रेशन कार्ड देणे, ऑनलाईन रेशन कार्ड करणे, धान्य ऑनलाईन करणे यामध्ये पैसे घेऊन कामे केले जात असून तक्रार करून सुद्धा कार्यवाही केली जात नाही. तसेच पंढरपूर तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात बेकायदेशीर काम करणाऱ्या 3 झिरो कर्मचारी यांना काम करण्यास प्रतिबंध करण्यात यावा. शासकीय गोपनीय कागदपत्रे तसेच माहितीची देवाणघेवाण करणे, दुकानदार यांना तपासणी धमकी देणे, रेशन कार्ड कामे न करणे, आर्थिक गैरव्यवहार करणे अशी कित्येक कामे बेकायदेशीर होत आहेत. त्यामुळे भाजपा किसान मोर्चाच्या वतीने माऊली भाऊ हळणवर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी शंकर सुरवसे, दिलीप पावले, अमर भांडेकर, समाधान रोगे, शरद पवार, दत्ता चव्हाण, अपर्णा तारके, राणी कदम, शुभांगी हाके, विकास गायकवाड, अंकुश ढोणे, सोमनाथ कुलकर्णी, सागर कारंडे, विजय मोरे, गणेश पंडित यांचे सह पदाधिकारी उपस्थित होते.
पंढरपूर तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामध्ये झिरो कर्मचारी अत्यंत मुजोर झालेले असून शासनानं MPC मार्फत या ठिकाणी नियुक्त केलेले कर्मचाऱ्यांनासुद्धा ते काम करू देत नाहीत. त्यांनी प्रचंड असा या तालुक्यामधील पुरवठा विभागात भ्रष्टाचार सुरू केलेला आहे. अनेक रेशन कार्ड बदलणे, नावामध्ये तफावत करणे, अंत्योदय योजनेतील जिल्ह्यामध्ये कुठेही परवानगी नसताना अंत्योदय योजनेतील कार्ड नवीन कार्ड तयार करणे व अशा अनेक प्रकार या ठिकाणी पंढरपूर तहसीलच्या पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून होत आहेत. त्याविरुद्ध काल आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. तसेच या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याकडेही आम्ही तक्रार केलेली आहे. परंतु अनेक दिवसापासून तक्रार करूनसुद्धा या ठिकाणचे पुरवठा अधिकारी झिरो कर्मचाऱ्यांवरती शासनाच्या सर्व कागदपत्र हाताळणे, लॉग इन करणे असे प्रकार करत असून पुरवठा निरीक्षकांना सुद्धा ते लॉग इन देत नसल्याने हे मुजोर झालेले कर्मचारी यांना तात्काळ, खाजगी कर्मचारी यांना तात्काळ या तहसील आवारात येण्यास बंदी घालावी, अन्यथा सर्व रेशन दुकानदार व सामान्य नागरिकांच्या वतीनं या तहसील कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार आहे.